अमरावतीच्या शैक्षणिक व सामाजिक क्षेत्रात आपली भक्कम ओळख निर्माण करणाऱ्या श्री गणेशदास राठी छात्रालय समिती अमरावती या प्रतिष्ठित शिक्षण संस्थेला यंदा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. या ऐतिहासिक टप्प्यानिमित्त येत्या तीन ते सहा जानेवारी दोन हजार सव्वीस दरम्यान भव्य अमृत महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येणार आहे. या महोत्सवात विविध शैक्षणिक, सामाजिक व मार्गदर्शनपर कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून देशातील नामवंत व्यक्तींची उपस्थिती लाभणार आहे.
मालपाणी, अध्यक्ष, श्री गणेशदास राठी छात्रालय समिती अमरावती. आमच्या संस्थेने अ, आ यावर्षी पंच्याहत्तर स वर्ष सफलतापूर्वक आणि गौरवपणे अ, पूर्ण केलेले आहेत आणि यामुळे आम्ही या संस्थेचा अमृत महोत्सवाचा कार्यक्रम तारीख तीन जानेवारी ते पाच जानेवारीपर्यंत आमच्या श्री गणेशदास राठी विद्यालयच्या प्रांगणमध्ये आयोजित करत आहे. आमचा हा विचार आहे की अमरावतीमध्ये मोठे मोठे गणमान्य व्यक्ती किंवा जे लेक्चर्स देतात ते इथे उपलब्ध होत नाही. यासाठी आम्ही प्रयत्न करत आहे की अमरावतीचे, सॉरी, अम, आपल्या देशातले जे चांगले बोलणारे व्यक्ती आहेत आणि जे खूप नॉलेजेबल व्यक्ती आहेत, मुलांच्या प्रेरणेसाठी, त्यांच्या संस्कार, त्यांना संस्कार घडवण्यासाठी आणि त्यांच्या मार्गदर्शनासाठी त्यांना आम्ही बोलवत आहे. तसेच हे व्यक्ती जे आहेत यांना आम्ही, आमची इच्छा आहे की अमरावतीच्या शहरवासियांनी सुद्धा यांना जरूर ऐकावे, कारण असे लोकांचं अमरावतीत खूप कमी येणं होते. हा मौका एक म्हणजे असं सांगू शकतो मी की खूप दुर्लभ योग आहे. या दुर्लभ योगामध्ये अमरावतीच्या शहरवासियांनी बिलकुल याचा उपभोग उपयोग करावा आणि त्यांनीसुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहावे ही आमची नम्र विनंती. आणि याला कोणतीही पास लागणार नाही. आपण प्रत्येक कार्यक्रमाला निसंकोचपणे येऊ शकता आणि आपण यावे ही आमची विनंती.
पंच्याहत्तर वर्षांची गौरवशाली परंपरा लाभलेल्या श्री गणेशदास राठी छात्रालय समितीचा हा अमृत महोत्सव निश्चितच अमरावतीच्या शैक्षणिक इतिहासात एक सुवर्ण अध्याय ठरणार आहे. विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरणाऱ्या या सोहळ्याकडे संपूर्ण शिक्षण क्षेत्राचे लक्ष लागून आहे.